नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि जेवण झालेलं आहे. आता मी चाललो शेताकडं. मित्रांनो, मी आता शेताकडं आलो. काल गुरुवार होता आणि लक्ष्मीची पूजा केलेली होती. ती मी पूजा मांडलेलं आणलेलं आहे सोबत फुलं, ते ते टाकणार आहे इथं शेतामध्ये. आणि आता तुरीमध्ये रोई ते आलते का ते पाहतो. तर ही बुरशी लागलेली आहे याला, हे असं झालं हे बुरशीनं. तर मी आता चाललो घराकडं. मी आता शेतून घराकडं आलो. आता जायचं आहे बाळापूरला. गाडीची बॅटरी ड्रॉप झालेली आहे, त्याच्यामुळं गाडी काही चालू होईना. गाडीला लोटून चालू करावं लागेल. तर आता लोटून चालू करतो आणि निघतो. तर सरदार बंद आहे का आज? पहा, आता मी बाळापूरला पोहोचलो. इथं पाठीमागे हे दुकान आहे, हे आहे सरदार बॅटरीचं दुकान. तर बंद आहे आता, नमाज पडायला गेलेला आहे हे दुकानदार. वेळ लागेल त्याला यायला. आल्याच्या नंतर बॅटरी चार्ज करून घ्यायची आहे. दुकानदार आलेला आहे. आता आमची गाडी गेलेली आहे तिकडं मटेरियल आणायला. ते आल्याच्या नंतर आम्ही इथं आता बॅटरी चार्जिंगला लावून लाईट फिटिंगचं सामान घ्यायचं आहे मित्राचं, ते जाऊन नंतर घेतो. बाळापूरचं एकदम बॅटरीचं फेमस दुकान.
बॅटरी आता काढून घ्यायलेत चार्जिंग करण्यासाठी.
किती टाइम लागते बाय?
एक घंटा लागते म्हणाले फुल चार्ज होण्यासाठी. इथं आम्ही लाईट फिटिंगच्या दुकानाला आलो. लाईट फिटिंगचं सामान काढून द्यायलेत आता.
टीव्हीचा असा अडकायचा स्टँड भीतीला. हा हम्म
आता आम्ही बॅटरीच्या दुकानाला आलो. बॅटरी आता चेक करायला तर किती टक्के चार्ज झाली ते पाहायला.
सर नए नए ट्रेलर में फीचर बाकी है अभी आओ. क्या नाम है इसका?
किती झाली?
बॅटरी जोडून द्यायला. आता आम्ही गाडी नेणार आहोत तिकडं. पेट्रोल टाकून आणायचं आहे आणि ते सामान पण घेऊन यायचं आहे फिटिंगचं.
आता आम्ही फिटिंगचं सामान घेऊन गावाकडे निघालो. ओके झालं ना?
Bye wrong side, wrong side. आता निघालो पा आम्ही घराकड. दिवस माळवला. हे पहा, हे आहे डोंगरगावची नदी. नदी आता कोरडी, पाणी कमी झालेलं आहे आता नदीचं. आणि हे आहेत आमचे मित्र दत्तराव. यायचं लाईट फिटिंगचं सामान होतं ते घेतलं आणि माझ्या गाडीची बॅटरी चार्ज करून घेतलेली आहे. तशी बॅटरी ते बदलायला सांगितली, पण घेतली सध्याची चार्ज करून. तर आता आम्ही निघालो गावाकडे जाण्यासाठी. तर आता मी घराकडे आलो. यश घे स्वेटर घाल. यशचा चालू आहे अभ्यास. कोणता करायला? मराठी? हम्म
इंग्लिश.
इंग्रजीचा? हम्म. मग स्वेटर कुठे? तर मी घालतो आता स्वेटर. आणि स्वयंपाक चालू आहे तिकडे, नंतर करतो जेवण. आता आमचे जेवण झालेले आहेत आणि तुरीच्या शेंगा टाकलेल्या आहेत उकडायला शेगडीवर.
उचड्याची उचड्याची मावशीचा फोन आला नाही भाटेगावचा.
हे पहा,
शिवमला लावला का खूप गेलाय का शिवम?
हे आहेत तुरीच्या शेंगा
हा
उकडायले.
बोल का ये नकट्या नाकाची काय म्हणाली? नकट्या नाकाची चांगलं बोल.
अजून दहा मिनिटं टाइम लागते याला.
बाबा हात इथंच शेंगा खायला उकललेल्या. हा
हे आहेत
कुठे ये
पंधरा मिनिटं झाले त्याला.
का आला सप्त्याला? तुमच्या तर सप्ताह आहे का?
अजून दहा मिनिटं लागतात. दहा मिनिटाला
हो आमच्या गावात काय बाई.
नंबर एक उकडतात.
तुला का तुला की आईला? तुला येतो का? बरं राहतो की भाटेगाव, नाही तर लढतो का वाच्यावर.
फोन चालू आहे इथं.
हो ये आहे म्हणून.
मोकळ्या झाल्यात आता शेंगा, आता खाता येतात. थंड पण झालेले आहेत. तर मित्रांनो आता थंड झाल्यात शेंगा. आरतीनं चालू केल्यात गरम गरम खायला. अगोदरच काढल्या होत्या. थोडं मीठ कमी झालं की
तरी काही ना खायचं.
हम्म तेवढ्या टेस्ट लागणार चालले. आता थोडं मीठ टाकायला लागत होतं. आणि झाल्यात थोड्या, मीठ जास्त टाकावं लागते.
उद्या उकळायचा उद्या उद्या.
हम्म हम्म.
आता टाकलं तर तेवढी टेस्ट येत नाही. ज्यावेळेस उकडू लागल्या त्यावेळेसच टाकायला लागते याच्यात. पूर्ण याला ते खरट मिठाचं पाणी लागते. आता काय टपरायला वरूनच मीठ लागते, मधामध्ये जात नाही खरट पाणी. निब्बर आहेत शेंगा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.